Aarvi princess चॅनलवरती मंडळी सर्वांचं स्वागत आहे. गुड मॉर्निंग, शुभ प्रभात सर्वांना. तर मंडळी, आम्ही the society furniture Ichalkaranji येथून निघलेलो आहे. तर आता आम्ही थेट जाणार आहोत आदमापूर येथे. तर मंडळी बघू शकता, इचलकरंजीमध्ये आम्ही आता पोहोचत आहोत. इचलकरंजीच्या थोडंसं बाहेर आहे. आता इचलकरंजीमध्ये पोहोचत आहे. रोड तुम्ही बघू शकता मंडळी. मंडळी, मागच्या दहा ते बारा वर्षा पाठीमागं मी इचलकरंजीमध्ये राहिलेलो आहे. तर मंडळी, इथं आत्ता आल्यानंतर खूप दिवसानंतर तर इथं डेव्हलपमेंट इचलकरंजीमध्ये खूप म्हणजे खूप झालेले आहे. त्यावेळचं इचलकरंजी आणि आत्ताच इचलकरंजी मला खूपच वेगळं दिसतंय. रस्ते वगैरे चांगले झालेले आहेत. तर मंडळी बघू शकता, आत्ता आम्ही पोहोचत आहोत डी के टी कॉलेजच्या चौकामध्ये. तर मंडळी बघू शकता, रोड जो आहे तो कॉलेजच्या समोरच आहे. म्हणजे आता आम्ही पोहोचलेलो आहे मंडळी. तर इथून आता डाव्या बाजूला आपल्याला जायचं आहे, म्हणजे आदमापूरला कागलवरून जाणार आहोत. तर ह्या बाजूला बघू शकता, उजव्या बाजूला आपण कोल्हापूरला जर जायचं असेल तर उजव्या बाजूला जायचं आहे.
अगं इथनं हे झालंय.
तर आम्ही निघालेलो आहे डाव्या बाजूनं, कारण आम्हाला जायचं आहे कागल आणि कागलवरून आदमापूरला.
हमटाचं काय नाही, इकडं रोड झाला. हे पुढे जाय आता काय येताना
बारीक रोड आहे. इकडे पण कोडवले.
इकडे कुठं सांगितलं त्यानं? सरळ म्हटलं का खाल्लं?
नाही रे, खाल नाही, बारक्या फुलावर
कागलला इकडे जाते.
अरे खाल्लं नाही आहे, वर नाही.
नाही नाही, शिवले कागलला इकडून जाते.
शिवताईला नाही माहित अजून.
शिवताईला
कुठली गंगा आहे?
शिवताई
पंचगंगा
सांगू कोण आहे शिवताई?
जेवायला आली ती बा.
कायम याला पाणी असतंय का?
ठीक आहे, पाणी नाही.
कायम
हम्म.
ओ ओ
पंचगंगा आहे, पंचगंगा आहे. होय.
इथं कागल
अरे यार.
याला काय.
मंडळी बघू शकता, आम्ही कागल रोडने चाललेलो आहे. मध्येच थोडासा रोड जो आहे तो रोडचं ॲक्च्युली काम चालू आहे. जो रोड आहे तो सगळा खोदून वगैरे व्यवस्थित करण्याचं काम चालू आहे. तर त्याच्यामुळे तुम्ही बघू शकता मंडळी. मंडळी कोणतं तरी गाव ओलांडून आम्ही पुढे आलेलो आहे. थोडंसं बघू शकता मंडळी, डोंगर आणि घाट वगैरे असल्यासारखं आहे. तर बघू शकता, आता आम्ही अजून पुढे चाललेलो आहे.
फायनली आता आम्ही आदमापूरच्या मेन जो चौक आहे हे ब्रिजच्या खाली आलेलो आहे. तर मंडळी बघू शकता इथं आता पेड पार्किंग पण आहे. तर आतमध्ये उजव्या बा सॉरी डाव्या बाजूला, तर डाव्या बाजून आम्ही आत चाललेलो आहे. तर आता बघूया पार्किंगला गाडी लावायला कुठं सोय आहे.
आत लावायचं.
तर मंडळी बघू शकता डाव्या बाजूला भरपूर साऱ्या गाड्या ऑलरेडी लावलेल्या आहेत आणि इथं पे अँड पार्क आहे. तर मंडळी बघू शकता आम्ही पार्क केलेली आहे गाडी. तर इकडं बघू शकता किती गाड्या आलेल्या आहे आज. तर तुम्हाला लक्षात आलं असेल की गर्दी आतमध्ये.
पहिलं दर्शन आहे. अरे पहिलं दर्शन घ्यायचं आहे रे.
आईस्क्रीम घ्यायचं.
अरे पहिलं देवबाप्पाचं दर्शन घ्यायचं आणि त्याच्यानंतर मग आईस्क्रीम. ओके, जावा पुढं बघू, आलो आम्ही मागणं. मंडळी.
तर बघू शकता आता आम्ही बाळूमामाचं जे आदमापूरचं जे मंदिर आहे त्याच्या अंगणामध्ये मी आम्ही पोचलेलो आहे. मंडळी तुम्ही बघू शकता. तर इथून जे आहे ते एंट्री आहे. तर दोन्ही बाजूला जे आहे ते खरेदीसाठी भरपूर गोष्टी आहेत. नारळ फोडण्यासाठी इथं आहे, बघू शकता समोर नारळ फोडू शकता. म्हणजे आतमध्ये नारळ फोडायची सोय नाही आहे, बाहेर आपण नारळ फोडायचा आहे. तर बघू शकता मंडळी कसं मंदिर आहे, कसा परिसर आहे. इकडे बघू शकता मंडळी लहान मुलांसाठी खरेदीसाठी आणि देवाच्या सर्व गोष्टी आपल्याला इथं मिळतात. तर बघू शकता मंडळी आम्ही आतमध्ये चाललेलो आहे. ऊन भरपूर आहे मंडळी, तुम्हाला लक्षात आलंच असेल. तर मंडळी इथं जर आल्यानंतर तुम्ही दुपारी वगैरे पोचाल ना तर पाय खूप भाजतात मंडळी. तर आमचे पाय भाजत आहेत. तरी तिथं मॅट वगैरे हातरलेला आहे, तर तिथून तुम्ही जाऊ शकता मंडळी. तर बघा पप्पा पळत पळत चाललेले आहेत, कारण चपला ज्या आहेत ते बाहेर ठेवायच्या असतात, त्याच्यामुळे पाय खूप भाजतात. तर त्या हिशोबानं मंडळी नियोजन करा. तर इथं बसायला जे आहे ते जागा भक्तांसाठी भरपूर आहे मंडळी, सावली केलेली आहे खूप सारी. तर इथं बघा सर्व लोक उन्हाच्या वेळेस द दर्शन वगैरे घेऊन येऊन बसतात, तिथं विश्रांती करतात. तर रांगाच्या रांगा मंडळी लागलेल्या आहेत, तर तुम्ही बघू शकता. तर आता आम्ही आतमध्ये जाणार आहोत, म्हणजे की जिथून रांग चालू होते ना तर तिथं आम्ही उभारणार आहे. तर रांगेला उभं राहून आम्ही आतमध्ये जाऊन व्यवस्थित दर्शन मंडळी घेणार आहोत, कारण इतक्या लांबून आपण येतो तर आपण इथं वेळ देवासाठी देणं गरजेचं आहे मंडळी. तर बघू शकता मंडळी हे लाईनीमध्ये आम्ही थांबलेलो आहे, उभं राहिलेलो आहे. तर भरपूर सारे अनुभव इथं येत आहेत. मंदिराच्या आतमध्ये ना तर कॅमेरा किंवा व्हिडिओ काढायला परवानगी नाही आहे, तर त्याच्यामुळं आम्ही आता दर्शन घेऊन डायरेक्टली बाहेर आलेलो आहे. मंडळी बघू शकता बाहेर येताना गर्दी खूप कमी आहे, कारण लोक फटाफट लगेच बाहेर जातात. इथं मंडळी तुम्हाला प्रसाद वगैरे जे आहे ते मिळतो किंवा तुम्हाला सुरुवातीला जसं मी मंडळी म्हणलं होतं की नारळ जो आहे तो बाहेर आल्यानंतर आपल्याला फोडायचा आहे. तर इथं जी सोय केलेली आहे इथंच नारळ फोडायचा आहे. तर बघू शकता आदिराज खूप वेळ झालं नारळ फोडतो, दिदीनं नारळ दिलेला आहे त्याच्याकडं फोडायला आणि श्रीराजकडे पण सुप्रियानं नारळ एक दिलेला आहे. तर बघा मंडळी, आमचं नारळ फोडणं चालू आहे. तर बघू शकता इथं नारळ फोडल्यानंतर आता आम्ही पुढं जाणार आहे प्रसाद घेण्यासाठी.
इकडून जायचं.
तर आता नारळ वगैरे फोडणं झालेलं आहे. तर आता आम्ही आतमध्ये चाललेलं आहे. बघू शकता आपला आपण स्वतः ताटं जे आहेत ते आपले आपले घ्यायचे आहेत आणि जेवण करून जो प्रसाद आपण झाल्यानंतर खाऊन वगैरे सगळं, तर त्याच्यानंतर आपण स्वतःच धुवायचे आहेत. तर बघू शकता मंडळी, आम्ही आता चाललेलो आहे प्रसाद गृहालयात. तर आता आतमध्ये बघूया कुठून रस्ता आहे. तर मंडळी बघू शकता आता आम्ही आत निघालेलो आहे. तर जेवढी गर्दी आपली रांगेमध्ये होती ना दर्शननंतर, त्याच्यानंतर प्रसादासाठी पण खूप गर्दी असते, कारण ते सगळेजण भक्त जे आहेत ते प्रसाद घेण्यासाठी येतात. तर बघू शकता मंडळी किती छान डेकोरेशन आहे, झाडं खूप लावलेले आहेत. ऊन इतकं जरी असलं ना तरी मॅट वगैरे प्रत्येक ठिकाणी ठेवलेले आहेत. तर बघू शकता आता आम्ही ताटं वगैरे सगळेजण घेऊन चाललेलो आहे आतमध्ये. तर आतमध्ये गेल्यानंतर बघूया आपण की प्रसाद जो आहे तो कशा पद्धतीने दिला जातो.
अजून बस. हम्म. आदो ये पप्पा वाढायला आलेत.
प्रसाद खाऊन सर्वांचा मंडळी झालेला आहे.
मोकळा आहे का?
तर बघू शकता ताटं जे आहेत ते आपले आपले घेऊन धुवायचे आहेत, व्यवस्थित ठेवायचे आहेत. त्याच्यानंतर बाहेर आल्यानंतर मंडळी बघा गर्दी आहे ते आता खरेदी करण्यासाठी, की आता बघूया इथं काय काय खरेदी करतात सगळेजण.
तर मंडळी बघू शकता आम्ही विश्रांती थोडी घेणार आहोत, कारण बाहेर खूप ऊन आहे. तर इतक्या उन्हामध्ये आम्ही बाहेर जाणार नाही, तर थांबणार आहोत थोडं. तरीही आता थोडा वेळ आम्ही विश्रांती घेऊन आम्ही बाहेर आलेलो आहे. तर तुम्ही बघू शकता बाहेर जे आहेत ते भरपूर सारे खरेदीसाठी गोष्टी आहेत.
ए चला बाहेर निघा.
तर प्रत्येकाने बघा, इतकं ऊन असल्यामुळं लस्सी कोणी घेतलेलं आहे, कोणी आईस्क्रीम घेतलेलं आहे. मी लस्सी पिऊन बाहेर आलेलो आहे, कारण मला खूप खूप उन्हामध्ये लस्सी प्यायला आवडते.
हे शिवराज बघू
तर मंडळी बघू शकता आऊ आधी श्रीराज किंवा सगळ्यांनी मम्मीनं वगैरे घेतलेलं आहे आईस्क्रीम.
झालं कसं लागतंय डब्बी छान आहे ना? चला.